नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण टीम इंडियाचे इंग्लंड विरुद्धच्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. इंग्रजांविरुद्ध भारतीय संघ कधी आणि कोणत्या मैदानावर खेळणार आहे, तेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्या तीन एकदिवसीय सामन्यांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडिया मैदान गाजवणार आहे, तर दुसरीकडे जॉस बटलरकडे इंग्रजांच्या कर्णधार पदाची जबाबदारी असणार आहे. चाहत्यांनो, हार्दिक पांड्या आणि बेन स्टोक्स या दोघांमध्ये महान ऑलराऊंडर कोणता, ते आम्हाला कमेंट करून सांगा. मालिकेतील पहिला सामना 26 तारखेला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. त्यानंतर दुसरा वनडे सामना गुजरातच्या ऐतिहासिक मैदान नरेंद्र मोदी स्टेडियमवर 28 तारखेला पार पडणार आहे. तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा एकदिवसीय सामना हैदराबादच्या राजीव गांधी मैदानावर 30 तारखेला खेळवला जाणार आहे. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता सुरू होतील. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील तीन वनडे सामन्यांची रोमांचक मालिका कोणता संघ जिंकेल, तुम्हाला काय वाटते, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.